काँग्रेस पक्षाने जी भूमिका मांडलेली आहे की लातूर जिल्ह्यामध्ये मेच्या सुमारास जो पावसाळा सुरू झालेला आहे, अजूनही पाऊस चालू आहे आणि अजून 15-20 दिवस पावसाळा दाखवतोय. आज तर येलो अलर्ट होतं आणि त्याच्यामध्ये जो कालचा पाऊस पडला आहे, अतिशय बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. हा तोंडा हाताला आलेला घास हिरावून जाण्याची परिस्थिती शेतकऱ्यांसमोर आहे. आता इथं हे एकुर्गा गावामध्ये आम्ही आहोत. शेतकऱ्याच्या पिकाची पाहणी केली. पूर्ण सोयाबीन त्यांचं 4 हेक्टरचं ज्याचा काढणीला आलं होतं ते सगळं सोयाबीन त्यांचं नुकसान झालेलं आहे. हजारो रुपयांचं त्यांचं नुकसान इथं झालेलं आहे. अधिकाऱ्यांनी त्याची नोंद घेतलेली आहे, तसं ते शासनाला कळवणार आहेत. आमची मागणी तीच राहिली की तुम्ही सरसकट ह्या मंडळाचा माहिती घेऊन शासनाला त्वरित ते कळवावं आणि लोकांना ज्या अडचणी व्हायला लागल्या की स्वतःचं नुकसान पोर्टलवर अपडेट करायचं आहे किंवा त्या अधिकाऱ्यांकडं पोचवायचं आहे, त्याच्यामध्ये बारकाव्यानं लक्ष देऊन प्रत्येक गावनिहाय अहवाल हा सरकारपर्यंत पोचला पाहिजे. त्याच्यामध्ये काँग्रेसचेही कार्यकर्ते त्यांना मदतीला आम्ही त्यांना सगळ्यांना आव्हान केलं आहे की प्रत्येक गावाने आपापला आराखडा, कुठं घराचं नुकसान आहे, खाद्यपाण्याचं नुकसान असेल, जे घरात जे पाणी शिरलं आणि शेताला जे पाणी आणि पिकाचं नुकसान झालं त्याचा एक आराखडा आमचेही लोकं त्यांना मदत करतील आणि त्याच्यानं काम फास्ट होईल. इथं तर अजून आमच्याकडे तशी कल्पना ह्या गावातली नाही आहे, पण बाकीच्या गावांमधून माहिती मिळते की पशुधनाचं देखील नुकसान झालेलं आहे आणि खास करून जे नदीकाठची गावं आहेत जिथं काही पशुधन वाहून गेलेल्या देखील बातम्या आमच्या कानापर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्याचीही माहिती आम्ही आता संकलित करतोय आणि हा एक पुढच्या 1-2 दिवसामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून गावनिहाय जेव्हा आमचा आराखडा आमच्याकडे येईल त्या पद्धतीनं आम्ही सरकारकडं आणि जिल्हा प्रशासनाकडे त्याची मागणी करू.